नमस्कार मित्रांनो, मी म्युझिशियन प्रणय. तर आपला ब्लॉग बँजोवरून आहे. तर आपण चाललोय गावी जरा कामानिमित्त. माझ्याबरोबर आहे आयुष, आयुषची गाडी आहे, अविबाय, मा भाव अनिकेत. तर आपण आता निघालोय. मी ब्लॉग काय घरातून काय शूट नाही केलं, डायरेक्ट पनवेलवरून शूट केलंय. जरा विसरलो, घाई गडबडी, जरा कामात होतो. तर आता सकाळचे वाजले पाच वाजले. तर आता आपण पनवेलला आहे. तर आता आपण निघालोय. पहिला हॉल्ट आपण घेऊ जरा पेनला, जरा काम आहे आपल्या मित्राकडे, पेनला घेऊ हॉल्ट. तिथून मग आपण डायरेक्ट आपल्या पुढे गावी निघू आपण. चला भेटूया आपण पुढचा प्रवास तर बघू. आज गावचा शूट, आज बँजो निमित्त नाही, आज प्रवास बघू. आज फॅमिली ब्लॉग पण येणार आपले, फक्त बँजोचे ब्लॉग नसणार. फॅमिली, मित्र, कुठे आपण ट्रिपला जाणार तिकडे ते सगळे ब्लॉग पण असणार आपले. तर भेटू असेच पुढे. चला. पिल्लू माझी दाणे. तर आपण थोडा हॉटेलला थांबलोय, जरा चाय बी प्यायला थांबलोय. हायवे किचन या हॉटेलला थांबलोय जरा. आपली गाडी पण थांबले, जरा चाय नाश्ता केला थोडा. आता सगळी पोरं आहे तिकडे. रा रायुष भाय, अभि भाय, मजा आहे का ना गाव? हे बघा. तर आता आपण निघतोय पेनला झाला. पेनवरून आता इकडून पंधरा मिनिटं दाखवलंय अमरापूर. आपल्या मित्राकडे जायचं, जरा काम आहे, त्यांनी बोलवलंय. जेडीनी जेडी करून आपला मित्र एक, त्यांनी बोलवलंय, त्याच्याकडे जाऊया, भेटूया, आपला काम आहे जरा. ना चहा नाश्ता केला, खूप मजा आली. आता गावचा प्रवास सकाळ झाले, बघू शकता तुम्ही क्लायमेट, सकाळचं वातावरण खूप भारी असतं. कोकणातलं सुख म्हणजे भारीच. हे बघा पाणी पाणी, हे बघा ह्याचं काय चालू आहे बघा. अरे कोण देखने आला तेरे को गाव? ए गाव कोण देखने वाला है? गाव इनको देखने वाला है. ए कोण देखने वाला है गाव में?
कौन देखने वाला है बताओ उसको.
केशव देखने आला, केशव. हा, भावाला केशव बघणार वाटतं. मग भाऊ फुल नटापटा करतोय. त्याला भेटावून पेनला जाऊन आपल्या मित्राकडे, मित्र भेटला तर बघू, नाही तर बोलला घरी आहे, या आलाच की भेट, भेटू त्याला आपण.
पहिले आपण पोहोचलोय आपल्या भावाकडे. या भावाने आपल्याला आपल्या मूर्तीच्या कामासाठी आलेलो आपण पेनला. भावाने आपल्याला मूर्ती दाखवले. पेनला आपण आपली गावची मूर्ती बुक करायला आलेलो, कारण तर बघू इकडे मोठा खूप कारखाना आहे, बाकी पब्लिक काम करते, बघू शकता. तिकडे पण मूर्त्या धाडत्या. तर भेटू, आपलं काम झालंय, आपलं काम झालंय मस्त. आपले आपली मूर्ती बुक केली आहे पेनला आपल्या भावाकडे, जेडीने आपल्याला करून दिलंय. त्यामुळे आपण इकडून निघतो आपल्या गावी जायला. इकडून आपलं एक काम झालंय, तर आपलं दुसरं काम गावी बाकी आहे, ते गावी भेटूया जाऊन. आता निघूया आपण पेनवरून. फायनली आपण पेनवरून निघालोय, पेनवरून निघालो आपण सगळे. आता आपलं काम झालंय, चला भेटू आता इंदापूरला. इंदापूरला एक स्टॉप घेऊया, डायरेक्ट मग आपल्या गावी डायरेक्ट भेटू.
सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल घुमू लागला, विजेचा ताशा कसा कडकड कडाला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल घुमू लागला, विजेचा ताशा कसा कडकड.
फायनली आपण इंदापूरला पोहोचलोय आणि आपल्याला भेटायला भाभी आलाय, भावेश भोईर. आता आम्ही ना इंदापूरला नाश्ता करायला बसलो. आवी bye. Ayush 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 forty six rider बनलाय. तर आपला नाश्ता येतोय, नाश्ता करूया, मग आपण पुढच्या प्रवासाला आपण निघूया आपल्या गावी जायला. आपला नाश्ता आलाय, वडा उचल. सगळ्यांनी वडा उचल मागितलाय. आयुष पोट भरून खा भावा, लाजू नको. वडा उचल खाऊया, नाश्ता करूया, आपण भेटूया थोड्या. कशेलला थांबलोय सीएनजी भरायला. सीएनजी भरू गाडीमध्ये आपल्या. आयुष फुल करूया ना,
मा भाई फुल फुल डायरेक्ट.
म्हणजे गावी जाईल ना.
नाही नाही, गोव्याला इथून डायरेक्ट आता गोव्याला जाऊया आपण.
सीएनजी फुल करूया आणि आपण निघूया.
काय बोलतो?
मग आपण जरा चहा नाश्ता केला मागाशी, आपण शूट केला, बघितला ना तुम्ही. थोडा आले झोप आले आणि आपला माणूस बघायचा तुम्हाला थांबा दाखवतो, दोन मिनिटं थांबा. हे बघा थांबा, शूट दाखवतो नीट, गपचूप दाखवतो, सुमय दाखवतो. त्याचा काहीतरी वेगळंच चालू आहे. हे बघा हे बघा, <laughs> त्याचा काहीतरी भलतं चालू आहे. <laughs> तर सीएनजी टाकू आपण आणि मग भेटू मग आपण पुढे. आपण मंडणगडला पोचलोय. थोडा सामान घेऊया आपल्या घरच्या घरी वापरण्यासाठी. काकी आहे, काका आहेत, आई आजोबा आहेत. सामान घेऊया आणि मग निघूया आपल्या घरी जायला गावी. इकडून थोडं पाच दहा मिनिटावर त्या अंतरावरती आपलं घर घर आहे. चला
गाडी गाडी साहेबा साहेबा.
फायनली आपण गावात पोचलोय.
बघा आता.
अरे बाय.
हा बा, हा निखिलचा इकडे, हा निखिलचा घर इकडे.
निखिल क्या घर इधर है अपना निखिल पोपो.
आतमध्ये आतमध्ये निखिलचा घर तिकडे आतमध्ये.
यस पोपू, राधे राधे.
राधे राधे. फायनल आपण गावात पोहोचलोय.
फायनली आपण पोहोचलोय मंडणगड.
मंडणगड तुळशी.
हे बजा बाय.
हे गाणी लाव ना.
हो, पैसा कनेक्ट.
खिडकी खोल ना. अरे खिडक्या खोल, खोल सगळ्या खोल. नाही नाही बाई. आपण लेफ्ट हा बघ, लेफ्ट मारा. काय ते जाऊ दे, मारे ते. आपण घरी पोचलोय. गाडी लावली आपल्या घराबाहेर.
फायनली डावीला तर बोलला असेल, फायनली आपण पोचलो घरी.
तेरा काय चालू है इधर भी मेकअप?
मेकअप नाही, तोंड धुतला भावा, तुला काय आहे?
मग
फोर्टी सिक्स.
मला काला धोबा दिसतो
रायडर व्हॅलेंटिना रोसी.
बाय.
बाकी काय बोलतो पण, कसं झाला तुझा प्रवास?
मस्त सुखाचा प्रवास झाला बा.
सुखात झालं का दुखात गेली
दोन्ही पण गेलेत बा. थोडा आराम करतो, चाय नाश्ता करतो, भेटतो थोडा.
ते पण सांग ना तसं भावा.
चला
ये देखिए बोल
मेरा फोन
चला ब्लॉग साठी.
पोपू लहू इधर नाता क्या भेज तो पटेल तो इधर नाता है पोपू. हाँ, तो से पानी लेके नाता रहेगा ये बाहर लेके.
Trippy song.
Meet Borzo. Borzo is an easy way to make money today.
गाड़ी राइट साइड में ज्यादा लगा है.
Up to seven thousand rupees weekly.
तर आपल्या गावातून निघालोय, धरणावरती आलोय.
वो तो हफ्ता में मेरा एक भी फोटो नहीं निकाला.
बघू शकतात आपलं माझ्या गावचं धरण आहे तुळशीचं. तर आता आपण इकडून जाणार आहे माझ्या मावशीच्या गावी. तिकडे आपण जेवू, दुपारी थोडा आराम करू आणि मग डायरेक्ट संध्याकाळी पाच सहा वाजता आपण मुंबईला निघू.
भावा दुपार अशीच झालेली आहे, दुपार करतोय,
मग दुपारी वाजले
काय बोलतो,
दुपार अशीच झालेली आहे.
एक आहे, दोन वाजले, मग दोन पाच झाले.
किती वाजले दुपारचे? दोन दोन वाजले काय? हा, मग आपण दोन पाच झाले ना,
मग
तुला तर काय टायमिंग समजत नाही काय.
मग आपण आता साडेतीन वाजता पोहोचू तिकडे. म्हणजे आपण जेवू, चार वाजता उठू, मग पाच वाजेपर्यंत निघू ना भावा.
आवाज कर ना.
पाच वाजेपर्यंत निघू आपण पाच सहा वाजता.
हा पाच.
मग चला भेटू डायरेक्ट मावशीच्या इकडे जाऊन आपण. आपण जेवलो, थोडा आराम केला, अर्धा एक तास तरी आराम केला. आता आयुष आराम केला ना, जेवलाच ना पोटभर.
हा भाई फुल दाबून.
तर आता आपण चाललोय मम्मीच्या गावी. निघाले, मावशीचं घर आहे, मावशीच्या घराच्या इकडे मावशीच्या पोरगा, मावशीच्या घराच्या इकडून निघालोय मम्मीच्या गावी जायला. तर मम्मीच्या गावी जाऊ, आजीला भेटू, मग मुंबईला निघू आपण. मम्मीचं घर,
गाडी कुणाची तरी मित्राची?
मित्राचे आणले, मित्राची गाडी आले.
आता कुठं
अगं.
तर फायनल आपण आजीला भेटलो आणि आता आपण निघतोय मुंबईला.
उद्या
आयुष, बॅक टू होम ना?
हा, बॅक टू होम.
पब्लिकला बोल काय तरी आपल्या.
काय नाही भावांनो, आता आम्ही चाललोय मुंबईला, परत निघालोय.
मज- मजा आली one day one day trip मजा आली ना पण?
One day return. मग वन डे ट्रिप.
आता आपण निघतोय मम्मीच्या इकडे मुंबईला डायरेक्ट. ठीक आहे, सगळं रेडी आहे पोझिशन.
वाले मावशी ते विरारला राहते ना, विरारला राहते ती.
माझा मावशीचा पोरगा बघा कसा बसला एकदम शांत. पांड्या, काय एवढा शांत बसलाय?
ती म्हणजे मम्मीची मम्मी तिच्या कानातले वगैरे, कानातले का बुगड्या घातले का कानातले विरारच्या मावशीने.
हा,
आणि ही गेली ती तिच्या कानातले मम्मीला देणार करून.
मग आम्ही गावी आलोय का हाय की नाही? हा, काय रे, गावी आलो का हाय की नाही खेकडे विकडे?
हा,
इकडे बघ, इकडे बघून बोल. तू आता उद्या ये- याला युट्यूबला येशील, बघशील ना युट्यूबला?
पोस्टातले पैसे मी माझ्या एकाच बँकेच्या नावावर करणार आणि घेते नाही.
हा, युट्यूबला बघशील ना? उद्या येशील युट्यूबला तू.
पोस्टातले पैसे आणि बँकेतले वारीस पितालाच ठेवणार मी, म्हणजे मला.
आयुष बाय.
Yes bro.
माझी म्हातारी आहे आजी. आजी बसली तिकडे.
Keshav जाऊ केशव.
आजीला सोडतो आम्ही मावशीकडे. मावशीकडे सोडू आजीला, मग तिकडून डायरेक्ट आपण बॅक टू होम. काय बोलता बाय? राधे राधे. चला, भेटू डायरेक्ट निघते मावशीच्या इकडे. आपण एरियात पोहोचलोय. ब्लॉग एंड करतो, जरा झोपलेलो गाडीत, त्या शूट केलं ना संध्याकाळचं. चला, भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगला. असंच प्रेम द्या. चला, बाय, गुड नाईट.